नमस्कार, AKSHAR MANAV कुटुंबामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर महिलांचे टेन्शन आणि त्याची कारणं आपण बघत आहोत आणि त्याला काय सोल्युशन आहे हे आपण व्हिडिओ सिरीजद्वारा बघत आहोत. तर ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचं आणि मजेशीर एक कारण आम्हाला सापडलेलं आहे, ते म्हणजे महिला भूताला घाबरतात किंवा भूत आणि भूताटकी याचं टेन्शन महिलांना खूप येतं. आणि ह्या महिला ज्या आहेत ह्या फक्त ग्रामीण भागातल्या नसून किंवा फक्त आदिवासी वाडीतल्या नसून या महिला शहरातल्या सुद्धा आहेत की ज्या सांगतायत की आम्हाला भूताची खूप जास्त भीती वाटते किंवा भूताटकीची आम्हाला भीती वाटते. तर त्याच्यावर आपण आज थोडीशी चर्चा करणार आहोत. एक छोटासा विचार आहे की जर आपण सजीव आहोत, म्हणजे आपल्या सर्वांमध्ये जीव आहे तोपर्यंत ह्या सर्व गोष्टी आहेत, किंवा सजीव जर नसू आपण, म्हणजे आपण जेव्हा मनुष्य मरतो त्यावेळेला त्याचा जो मेंदूचं अस्तित्वच नाहीसं होतं, म्हणजे मेंदूच नाही आहे ना, आता मेंदू थांबलेला आहे, तर त्याचा मेंदू नाही आहे म्हणजे मन नाही आहे किंवा बुद्धी नाही आहे, म्हणजे मेंदूबरोबर हे सगळं संपत असतं ना. त्याच्यामुळे जेव्हा मनुष्य मरतो त्यावेळेला त्याचे मन पण नाही आहे, बुद्धी पण नाही आहे, आणि म्हणून हा मनुष्य परत आपल्याला दिसण्याचा फारसे म्हणजे नाहीच आहे, चान्सेस नाहीच आहेत, दिसतच नाही तो, किंवा भूत वगैरे त्याचं काही होत नाही. आता जर तुम्ही पूर्वी पाहिलं असेल की भूत म्हणजे काय दाखवलं जायचं आपल्याला, की एक कवटी स्केलेटन कवटी दाखवली जायची, किंवा असं स्केलेटन पूर्ण शरीराचं एक सापळा, हाडांचा सापळा दाखवला जायचा. पण नंतर नंतर आपण शिकत गेलो तसं आपल्याला कळलं की अरे आपण सगळेच भूत आहोत, भूतच आहेत ना, आपल्या सगळ्यांच्या शरीरामध्ये हाडांचा सापळा आहे, कवटी आहे, सगळ्या गोष्टी आहेत या. आणि फक्त ते दाखवलं जायचं आणि त्याच्याने घाबरवलं जायचं. पण तसं आता आपल्याला समजायला लागलं की हे काही नाही, भूत नाही, आपणच आहोत ते, आपल्या शरीरातले आतले पार्ट ते सगळे हाडं आहेत आपले, असं आपल्याला कळायला लागलं. नंतर त्यांनी वेगवेगळ्या युक्त्या सुरू केल्या, मग हे होईल ते होईल. काही ठिकाणी तुम्हाला बघा लिंबू मिरची असं काहीतरी बांधून रस्त्याने टाकलेलं दिसतं आणि ते ओलांडायचं नाही, आणि चुकून कधीतरी एखाद्या मुलाने ओलांडलं ते छोट्या मुलाने, तर मग आईला सारखी भीती वाटत राहते की बाबा काय कोणीतरी करणी केली असेल आणि ती आता माझ्या मुलाला बाधेल किंवा माझ्या मुलाला काहीतरी त्रास होईल त्या गोष्टीचा, असं सारखं त्या आईला भीती वाटत असते. शेवटी आई आहे ती, तिचं प्रेम आहे, त्या सगळ्या गोष्टी आहे, पण नुसतं लिंबू आणि मिरची या नुसत्या ओलांडल्याने किंवा त्याला काय जे काय केलेलं असेल त्याच्याने काही होत नाही आहे, त्याच्याने फार फरक पण पडत नाही आहे. आणि हे सगळे जे आहे हे सगळे आपल्या मनाचे खेळ आहेत. मनोकायिक आजारांमध्येच ते सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत की आपलं मनच स्वतः इतकं घाबरत असतं, कारण लहानपणापासून कोणीतरी आपल्याला त्या गोष्टी सांगितलेल्या असतात की हे असं असं केलं तर असं असं होईल. आणि म्हणून त्या ज्या लहानपणापासूनची जी सांगितलेली गोष्ट आहे ती रंगवत रंगवत जाऊन आपल्याला, आपण मोठे होतो तरीसुद्धा आपल्याला त्या प्रकाराची भीती वाटत राहते, कारण अगदीच लहान असताना आपण बघितलेलं असतं. किंवा काही जण त्याच्या स्टोरी पण बनवतात, गोष्ट बनवतात की बाबा एकदा असं असं झालेलं होतं आणि त्यांनी ते लिंबू मिरची ओलांडलं आणि त्याला मग नंतर फार त्रास व्हायला लागला, असं झालं तसं झालं. आणि त्याला काही ठिकाणी म्हटलं जातं की बाहेरचं झालं, तर बाहेरचं ना आतलं काही नसतं, तसं काहीही गोष्ट अवेलेबल नाही, पूर्ण अस्तित्वात नाही आहे. आणि त्याच्यामध्ये भूत नाही आहे आणि भूताटकी तर अजिबातच नाही आहे. किंवा काही काही ठिकाणी असं सांगितलं जातं अमकं तमकं एक झाड आहे मोठं आणि त्याच्यावर भूत बसलेलं असतं, किंवा काही ठिकाणी सांगितलं जातं की इथे रात्री गेल्यानंतर भूत दिसतात. तर एक मजेशीर गंमत सांगते मी की आम्ही एकदा असेच खिंडीतून जात होतो आणि खूप घनदाट अरण्य त्या खिंडीमध्ये होतं आणि तिथून जात असताना आमच्या लक्षात आलं की पुढे काहीतरी विचित्र आकार पांढरे आम्हाला हलताना दिसले. आमच्या समोरच एक गाडी होती टू व्हीलर, ती सुद्धा थांबली आणि आम्हाला लक्षात आलं की काहीतरी आहे. आणि तो मुलगा इतका घाबरलेला होता, सारखा घाम पुसत होता आणि खूप घाबरलेला मुलगा होता. म्हणून आम्ही पाहिलं, थोडंसं थांबलो आम्ही, म्हटलं काय आहे नाही नेमकं काय आहे बघूयात आपण. आणि थोडंसं अजून जवळ गेल्यानंतर आमच्या लक्षात आलं गाई आणि बैल तिथे फिरत होते. त्यातले काही संपूर्ण पांढरे शुभ्र होते आणि काही पांढरे आणि काळे अशा दोन रंगांमधले ते गाई आणि बैल होते. आणि त्या दुरून जर बघितलं तर त्यांची शिंग पाय काहीच दिसत नव्हतं आणि फक्त त्यांचे बॉडीचं स्ट्रक्चर आहे तेवढंच फक्त दिसत होतं. म्हणजेच मग आमच्या लक्षात आलं की असे सुद्धा प्रकार होऊ शकतात की लोक घाबरू शकतात जर असा आकार जो आपण कधीच पाहिलेला नाहीये आणि तो आपल्याला अंधारात दिसतोय आणि आधीच आपल्याला भीती वाटते आहे की इथे काहीतरी भूत आहे, लोकांनी अशा स्टोरीज सांगून ठेवलेल्या आहेत. तर त्यावेळेला मात्र आपली नक्की खात्री होते की हे आपण पाहिलेलं आहे आणि मग आपल्याला खूप घाबरायला होतं. तर असं काही नाही आहे, भूत नसतं, अस्तित्वात नाही आहे, भूताटकी नाही आहे. किंवा तुम्ही जे ह्याच्यावर बरेच जणांचे धंदे चालू राहतात ना, मग कोणीतरी मांत्रिक तयार होतो, कोणीतरी भूत उतरवणारा तयार होतो. आणि तुम्ही जर गंमत पाहिली असेल, ती भूत उतरवण्याची प्रक्रिया जर पाहिली असेल तर तो काहीतरी विचित्र हावभाव करतो आहे, विचित्र वेशामध्ये बसलेला आहे, काहीतरी त्याने राग बीक लावलेली आहे चेहऱ्याला, काहीतरी डेकोरेट केलेलं <laughs> आहे आणि अशा व्यक्ती एकदम उग्र स्वरूपात आपल्याला दिसतात आणि ते काहीतरी म्हणत असतात. कोणी कोणी मोरपिसं घेतं आणि ते आपटतं, असे काय काय गोष्टी करत असतात. पण समोरचा जो व्यक्ती आहे ज्याचा जो मनोकायिक आजाराने व्यस्त झालेला असतो, त्रस्त झालेला असतो, किंवा त्याला नुसता सायकोलॉजिकल नाही, काहीतरी फिजिकल पण त्रास असतो, मेंदूचे त्याला काही त्रास असू शकतात. तर त्यावेळेला सुद्धा मनुष्य वेगळ्या प्रकारे वागत असतो आणि मग लोकांना वाटतं की हे जे आहे याला भूताटकीने किंवा बाहेरचं काहीतरी झालेलं आहे, भूताटकीने पछाडलेलं आहे, किंवा हे जर आपण असं असं केलं तर काही जण उपवास करतात, काही जण म्हणतात की असं असं इतके उपवास केले आणि त्याचा आजारच दूर झाला. तर कदाचित मानसिकता अशी असू शकेल की हा त्याचं मनाला जर स्थैर्य मिळालं, स्थिर झालं मन, तर तो चांगला होऊन जातो, ऑटोमॅटिक चांगला होतो. काही दिवस गेले की ऑटोमॅटिक चांगला होतो. नंतर तिसरं पुढचं कारण आहे की काही महिलांच्या अंगात येतं पा, आणि बऱ्याच वेळेला अंगात देवच येतात असं दिसतं आणि त्या काय काय सांगायला लागतात, त्या समोरच्या व्यक्तीलाही काहीतरी ते सांगत असतात की हे असं आहे तसं आहे, आणि त्या घुमतात, म्हणजे मंदिरासमोर वेडेवाकडे हात करून एकदम मनसोक्त त्यांचा, म्हणजे त्यांचा जसा काही शरीरावर ताबा नाही आहे अशा स्वरूपात अशा महिला दिसतात. तर त्यावेळेला त्या जर काही बोलल्या आणि त्यांनी काही एखाद्या व्यक्ती समोर असली आणि त्याला म्हटलं की हा असा आहे किंवा जे काय त्यावेळेला त्यांनी म्हटलेलं असेल, तर त्या समोरच्या व्यक्तीला पण टेन्शन खूप जास्त येतं की अरे माझं नाव घेतलेलं आहे किंवा माझं हे झालेलं आहे. तर अशा वेळेला सुद्धा हे सुद्धा एक मनोकायिकच आजार आहे तो, त्याच्यामुळे सायकोसोमॅटिक डिसऑर्डर म्हणून त्याला कन्सिडर केलं पाहिजे. आणि त्यावेळेला आपण लक्षात घेतलं पाहिजे की त्या ठिकाणी फारसं न थांबता आणि त्याला त्या ज्या महिलेच्या अंगात वगैरे आलेलं आहे असं ते म्हणतायत त्यांना फार मोटिवेट नाही केलं पाहिजे. नाही तर सगळेजण तिथे उभे आहेत आणि तिला खूप जास्त आपण ऑनर करतो, खूप जास्त मानपान देतो की बाबा देव तिच्या अंगात आला, असं कधी नसतं. मग जर देवच तिच्या अंगात आला असता तर तिला एवढं काही करण्याची गरज नसती ना, ऑटोमॅटिक तिला सगळ्या गोष्टी पण मिळाल्या असत्या. तर आपण सगळेजण खूप चांगले स्टोरी टेलर आहोत, आपण खूप मजेशीर माणसं आहोत आपण, की काय आपल्याला वाटेल त्या स्टोरी आपण क्रिएट करतो, तयार करतो आणि वेगवेगळ्या सांगतो आणि पुढे पुढे जाऊन कानगोष्टी कशा असतात तसं पुढे पुढे जाऊन वेगवेगळ्या व्यक्तींना आपण फार वेगवेगळ्या स्वरूपामध्ये या गोष्टी सांगतो, रंगवून रंगवून सांगतो, म्हणजे आपण म्हणतो ना मिरची मसाला लावून सांगतो स्टोरी. आणि त्याच्यामुळे हे जे अंधश्रद्धा आहे त्या वाढत जातात. आता आपल्या मुक्ताताई आहे, हमीद दादा आहेत है ना, नरेंद्र दाभोळकर सरांनी जी चळवळ सुरू केली अंनिसची, तर त्या अंधश्रद्धा निर्मूलन समिती, तर त्याच्यामध्ये ते हेच सांगतायत, गावोगावी जात आहेत, प्रयोग दाखवतायत सगळ्या, पण ते किती पुरं पडणार आहे? म्हणजे इतके सगळी फौज त्याच्या मागे लागलेली आहे, तरीसुद्धा माणसांची संख्याच, आपली लोकसंख्याच इतकी जास्त आहे की आपण कमी पडायला लागलो आहे. आणि ह्या अंधश्रद्धा वाढण्याचं प्रमाण इतकं मोठं जास्त आहे आणि स्पीड इतका जास्त होतो, तर त्याच्यामुळे काय होतं की आम्ही माणसं सगळे कमी पडायला लागलेलो आहोत असं आमच्याच लक्षात येतं आहे. आणि म्हणून अशी खूप माणसं तयार झाली पाहिजे प्रत्येक गावात माणसं, की असं नसतं, भूत नसतं, काही नसतं. रात्रीच्या वेळेला काही ठिकाणी बघा, आम्हाला आत्ताच इथे नाशिकमध्येच एका ठिकाणी सारखा म्हणे घुंगरांचा आवाज यायचा. रात्री महिला बाहेर जायच्या नाही, घुंगरांचा आवाज येतो म्हणून काही तरुण मुलं तिथे गेले तर नंतर लक्षात आलं की एक पक्षी असा आवाज काढत होता की दुरून आपल्याला वाटेल की घुंगरू वाजतायत, आणि त्या मुलांनी तो शोधून काढला तर तो पक्षी होता आणि तो गात होता. तर असे प्रकार पण होतात. आणि म्हणून आपल्याला स्वतःला अनुभव कोणालाही आलेला नाही आहे, फक्त आपण स्टोरीवर स्टोरी तयार, विचारावर विचार, आपण जे म्हणतो ना अतिविचार आहे, विचारांवर विचार आहे, बुद्धीपलीकडचा विचार आहे, काहीही त्याच्यावर विश्लेषण न देता, दुसऱ्यांनी काहीतरी काहीही विचार न करता त्याचा, किंवा काहीही आपण फॅक्ट समजून न घेता या सगळ्या गोष्टी करत राहतो आणि मग आपल्याला ती भीती वाटत राहते. आणि म्हणून या कुठल्याही गोष्टी अस्तित्वात नाही, भूत नाही आहे, भूताटकी नाही आहे, काही चमत्कार नाही, काहीही नाही आहे या जगामध्ये. आपण जेवढे काम करणार आहोत तेच आहे. आणि म्हणून फारशी या सगळ्या गोष्टींना विश्वासच ठेवायचा नाही. हे जर आपलं पक्कं असलं तर आपल्याला मात्र टेन्शनही येत नाही, भीती येत नाही. आणि आपल्या मुलांनाही छान आपण तसेच शिकवा, त्यांनाही कधी भीतीचे साथीदार बनवू नका. आपल्या हे भीतीच्या साथीदार बनवल्यामुळे आपल्या खूप गोष्टी ज्या आहे त्या म्हणजे जास्तीत जास्त टेन्शनमध्ये त्याचं रूपांतर होत आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी मिळून आपण प्रयोग करूया अंधश्रद्धा निर्मूलनाचे आणि सगळ्यांना सांगूया काही नाही होत. हे ज्या आता प्लास्टिकच्या कवट्या आल्या, प्लास्टिकचे हाडं आले, अरे ते प्लास्टिकने आपलं काय होणार आहे सांगा, साधा विचार करा. आणि जर त्या माणसाला एवढे भूतं बितं उतरवता येत आहेत, पळवता येत आहेत, तर तो माणूस असा तुमच्या थोड्याशा पैशासाठी कशाला बसेल हो? भीक मागितल्यासारखा तो काहीतरी करत राहतो, तुमच्याकडून पैसे उकळत राहतो. तर त्याच्यामुळे हे कृपया करू नका आणि सगळ्यांनी आनंदात जगा, टेन्शन फ्री राहा. नमस्कार.